एकोणीस फेब्रुवारीला बीड जिल्ह्यातल्या बावी गावातल्या ढाकणे कुटुंबाला, ढाकणे कुटुंबातल्या पिता पुत्राला मारहाण होते satish bhosale उर्फ khokya या गुंडाकडून. त्यांचा गुन्हा हा होता की त्यांनी हरणांची हत्या होताना मध्ये अडथळा निर्माण केला. या मारहाणीचा व्हिडिओ समोर आला आणि सतीश भोसलेवर गुन्हा दाखल झाला. मारहाण होऊन सुद्धा पंधरा दिवस या बापलेकांनी भीतीपोटी कोणताही गुन्हा दाखल केला नव्हता, कोणतीही साधी तक्रार सुद्धा केली नव्हती. कारण आम्ही शेतात राहतो, आमच्या जीवाला धोका निर्माण होईल, khokya हा कुख्यात गुंड आहे आणि त्याचे गुंड आम्हाला मारू शकतात अशी या बापलेकांना भीती होती. अखेर व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांना स्थानिक पाठबळ मिळालं, स्थानिक स्तरावरती त्यांना पाठिंबा मिळाला, पोलिसांनी संरक्षणाची हमी घेतली आणि या बापलेकांनी खोक्या विरोधात गुन्हा दाखल केला. पण खोक्या विरोधात गुन्हा दाखल करणं या ढाकणे कुटुंबाला किती महागात पडलंय, त्याची किंमत त्यांना कशी मोजावी लागतीये. ज्या दिलीप ढाकणे यांचे, ज्या सत्तर वर्षीय दिलीप ढाकणे यांचे आठ दात पाडले, त्यांचा पूर्ण जबडा पाडण्यात आला. ज्या महेश ढाकणे त्यांचा मुलगा याचा गुडघा निकामी करण्यात आला, त्या बापलेकांवरती आता बलात्कार, पोक्सो आणि ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटी सारखे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेत. नेमकं या प्रकरणात काय झालंय याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. आष्टी पाटोदा मतदारसंघातील शिरूर तालुक्यात एक मोडस ऑपरेंडी आहे. एखादा विरोधक जर पुढे येत असेल तर त्याच्यावरती ॲट्रॉसिटी आणि बलात्कारासारखे गुन्हे दाखल होतात, परिणामी त्याला जेलमध्ये जावं लागतं आणि या भीतीपोटी कुणीही बोलायला तयार होत नाही. असंच घडलं दिलीप ढाकणे यांच्याविषयी. या सत्तर वर्षीय व्यक्तीला एकोणीस फेब्रुवारी रोजी अमानुष मारहाण करण्यात आली satish bhosale उर्फ khokya या गुंडाकडून. खोक्याने दिलीप ढाकणे यांच्या शेतात आणि त्या परिसरात आतापर्यंत जवळपास दोनशे पेक्षा जास्त हरणं मारलेत आणि दिलीप ढाकणे यांचा याला विरोध होता. सत्तर वर्षांच्या दिलीप ढाकणेने खोक्याला विरोध केला. खोक्यासोबत यावेळी त्याचे साथीदार सुद्धा होते. मात्र या सर्वांकडून दिलीप ढाकणे यांना मारहाण करण्यात आली आणि ढाकणे यांच्या मुलाने ज्या मोबाईलमध्ये हरिण मारतानाचं चित्रीकरण केलं होतं तो मोबाईल सुद्धा खोक्याकडून जप्त करण्यात आला. अखेर व्हिडिओ समोर आला आणि खोक्यावर गुन्हा दाखल झाला. पण दिलीप ढाकणे आणि त्यांच्या मुलावर आता गुन्हा दाखल झालाय. सुरुवातीपासूनच दिलीप ढाकणे यांच्यावरती गुन्हा दाखल न करण्यासाठी दबाव होता. अर्थातच त्यांना भीती होती ती याचे परिणाम काय होतील याची, आणि अखेर तेच झालं, त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे यांनी शिरूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिल्यानंतरच satish bhosale याच्या कुटुंबातील महिला पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या आणि त्यांनी एक तक्रार दिली ज्यामध्ये उल्लेख होता की आमची छेडछाड करण्यात आली आहे आणि आम्हाला जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली आहे, आमच्या अल्पवयीन मुलींना सुद्धा छेडछाड करण्यात आली आहे. पोलिसांना प्रथमदर्शनी दिसत होतं की फक्त ही तक्रार बदल्याच्या भावनेतून देण्यात आली आहे.
त्यामुळे पोलिसांनी सुरुवातीला समज काढण्याचा प्रयत्न केला, महिलांना समज दिली, मात्र या महिलांनी शिरूर पोलीस स्टेशन समोर तळ ठोकला तो दोन दिवसांसाठी. दोन दिवस या महिला शिरूर पोलीस स्टेशन समोर बसून होत्या की आमची ही तक्रार आहे आणि आम्हाला ही गुन्हा दाखल करायचा आहे. शिरूरमध्ये मोर्चा झाल्यानंतर अखेर दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे यांच्या विरोधात खोक्याच्या कुटुंबातील महिलांची जी तक्रार होती ती तक्रार घेण्यात आली आणि त्यावरून पोस्को सारखा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. या देशात प्रत्येक मिनिटाला एक बलात्कार घडतो, एकावर जातीवाचक शिवीगाळ होते आणि अल्पसंख्याकांवर अन्याय होतात. त्यामुळे या सर्वांना कायद्याचं संरक्षण आहे. मात्र याच कायद्यांचा दुरुपयोग कसा होतो त्याचं उदाहरण शिरूर तालुक्यात पाहायला मिळतंय. ज्या दिलीप ढाकणे यांच्यावरती महिलांनी छेडछाड आणि पोस्को सारखा गुन्ह्याची तक्रार दिली आहे त्या महिला संबंधित घटनास्थळी उपस्थितच नव्हत्या. पोलिसांना सुद्धा हे माहिती आहे. मात्र कायदा महिलांच्या बाजूने आहे आणि महिलांची तक्रार ग्राह्य मानून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा असे कोर्टाचे सुद्धा निर्देश आहेत. त्यामुळे पोलिसांनी या महिलांची तक्रार घेतली आणि आता याचा तपास सुरू केला आहे. कोर्टात याचा एफ आय आर समोर आल्यानंतर कलम कोणती लागली आहेत त्याची सविस्तर माहिती मिळेल. मात्र दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे यांना आता खोट्या गुन्ह्यात अडकवण्यात आलंय हे शिरूरमधल्या प्रकरणावरून स्पष्ट होत आहे. बीड पोलीस अधीक्षकांच्या मते गुन्हा खरा की खोटा आता हे तपासात स्पष्ट होईल. पोलीस याचा न्याय पद्धतीने तपास करतील आणि खरं काय ते समोर आणतील. जर गुन्हा खोटा असेल तर ढाकणे पिता पुत्रांवर कोणतीही कारवाई होणार नाही असंही पोलिसांचं म्हणणं आहे. मात्र त्यांच्यावर एफ I आरची नोंद झाली आहे आणि एफ I R मधील कायद्यातील जे नियम आहेत त्यानुसार पोलिसांना सध्या पुढील कार्यवाही करावी लागतीये. मात्र दिलीप ढाकणे यांचं जे बावी गाव आहे त्या गावातले ग्रामस्थ आक्रमक झालेत. त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन ठिय्या मांडण्याचा पवित्रा घेतलाय. या गावचे सरपंच नवनाथ ढाकणे यांनी सुद्धा अंजली दमानिया यांना या सर्व प्रकरणाची माहिती दिली आणि आम्हाला न्याय मिळवून द्या अशी मागणी सुद्धा केली. खरं तर satish bhosale हा शिरूर तालुक्यातला कुख्यात गुंड आहे आणि गेल्या वर्षभरापूर्वीच त्याच्यावर तडीपारीचा प्रस्ताव सुद्धा देण्यात आला होता. मात्र या प्रस्तावावर कोणतीही कारवाई आजपर्यंत झाली नाही. हा प्रस्ताव पाठवल्याच्या नंतर सुद्धा सतीश भोसलेने शिरूर तालुक्यात हैदोस घातला, अनेकांना आत्महत्येला प्रवृत्त केलं आणि अनेकांचं अपहरण केल्याच्या सुद्धा तक्रारी आहेत. अपहरणाच्या तक्रारीवर सुद्धा अद्याप कोणती कारवाई झालेली नाहीये. मात्र वर्षभरापूर्वी जो प्रस्ताव तडीपारीसाठी पाठवण्यात आला होता तो प्रस्ताव जर स्वीकारण्यात आला असता तर मात्र हे जे पीडित आहेत ते सर्व टाळता आले असते आणि जवळपास दोनशे हरणांचा बळी सुद्धा टाळता आला असता. दिलीप ढाकणे यांच्यावरती जो गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्या गुन्ह्यात आता न्याय पद्धतीने तपास करून खरं काय ते जगासमोर आणण्याची जबाबदारी आता पोलिसांसमोर आहे. कारण शिरूर तालुक्यात वारंवार खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याची एक मोडस ऑपरेंडी वापरली जाते. जर ढाकणे पिता पुत्र सुद्धा या मोडस ऑपरेंडीचे बळी ठरले तर यापुढेही असे खोटे गुन्हे दाखल करण्याची प्रथा सुरू राहील आणि त्यामुळे पीडितांना कधीही न्याय मिळणार नाही, तक्रारी करण्यासाठी कुणीही समोर येणार नाही. त्यामुळे आता ही संपूर्ण जबाबदारी आहे ती पोलिसांवरती. या प्रकरणावरती तुमचं मत कमेंट लिहा. शिरूर तालुक्यात जे चाललंय, आठ दात पाडलेल्या पीडिताला सत्तर वर्षीय वृद्धावरती पोस्को सारखा गुन्हा दाखल करणं योग्य आहे का? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.